पेठ वडगाव पालिकेचे स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा आदर्श मतदान केंद्र ठरले आकर्षण. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या अनुषंगाने केंद्रीय निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियान तसेच वेस्ट टू वंडर या संकल्पनेवर आधारित वडगाव नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेले आदर्श मतदान केंद्र मतदारांचे आकर्षण ठरले. या संकल्पनेची अंमलबजावणी वडगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी आपल्या नगर परिषद हद्दीमध्ये 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघ अंतर्गत मतदान केंद्र क्रमांक 62 ते 67 शारदा विद्यामंदिर पेठ वडगाव येथे आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. भूमी, वायू, जल, अग्नी व आकाश या पंचतत्वांच्या संवर्धन करण्याबाबत तसेच वातावरणीय बदल व पर्यावरण सुधारण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती या माध्यमातून करण्यात आली. तसेच प्लास्टिक बंदी, कचरा वर्गीकरण, घरगुती खत निर्मिती याबाबत सुद्धा स्वच्छ सर्वेक्षणांतर्गत जनजागृती करण्यात आली आहे. याचबरोबर वेस्ट टू वंडर या संकल्पनेवर आधारित सेल्फी पॉईंट उभारण्यात आले असून टायरपासून खुर्ची तसेच गाडी लोखंडापासून बसण्यासाठी बेंच असे सेल्फी पॉईंट उभारण्यात आले होते. टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचा जास्तीत जास्त वापर करा. कागदी, कापडी व ज्यूटच्या पिशव्यांचा वापर करा. वर्गीकृत कचरा घंटागाडीत टाका. ओल्या कचऱ्यापासून घरीच खत निर्मिती करा. आपले घर व परिसर स्वच्छ ठेवा असे जनजागृती संदेश या मतदान केंद्राच्या माध्यमातून देण्यात आले. मतदान करून जास्तीत जास्त नागरिकांनी लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हावा असे आवाहन नगर परिषद प्रशासनाच्या वतीने या आदर्श मतदान केंद्राच्या माध्यमातून करण्यात आले होते. शहरात या केंद्रावर नागरिक येऊन सेल्फी काढून मतदानाचा उत्सव साजरा करीत होते. वडगाव पालिकेचे वेस्ट टू वंडर संकल्पनेतून बनवण्यात आलेल्या विविध वस्तू तसेच सेल्फी पॉईंट मतदान केंद्रावर आकर्षण ठरला. या उपक्रमाचे नागरिकांकडून चांगलेच कौतुक होते.